सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
टाकेवाडीत श्री सतोषा यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन, भव्य बैलगाडी शर्यती व कुस्ती मैदानांचे आयोजन. महाराष्ट्रातील धनगर समाजाचे आराध्य दैवत असलेल्या श्री सतोबाची भव्य यात्रा टाकेवाडी येथील डोंगरावर भरते. घटस्थापनेच्या दिवशी सुरुवात झालेल्या यात्रेचा बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी मुख्य दिवस आहे. या दिवशी पहाटे 5 वाजता महाआरती, सकाळी 9 वाजता पालखीतून भव्य मिरवणूक व रात्री 9 वाजता भाकणूक होणार आहे. यंदा यात्रेनिमित्त एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथम 7 विजेत्यांना अनुक्रमे 61,000, 41,000, 21,000, 11,000, 9,000, 7,000 आणि 6,000 रुपये अशी बक्षिसे देण्यात येणार आहेत. भाविक व बैलगाडा शर्यत रसिकांनी सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष विश्वस्त श्री सतोबा देवस्थान तसेच सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ मंडळ टाकेवाडी यांनी केलं आहे. यात्रेकरूंना दहिवडी व फलटण आगारातून ST बसची सोय करण्यात आली आहे. मलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं भाविकांना मोफत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. सदर यात्रेमध्ये दारू पिण्यास सक्त मनाई आहे. यात्रेच्या दरम्यान दहिवडी पोलीस स्टेशन व महाराष्ट्र पोलिसांचे नियंत्रण राहील. मंदिर ट्रस्टच्या वतीने मोफत पाणी व दिवाबत्तीची सोय करण्यात आली आहे. या परिसरात मंदिर ट्रस्ट व ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छता देखील करण्यात आली आहे. मंदिर ट्रस्टच्या वतीने यात्रेच्या काळात चोरांना थांबवण्यासाठी सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यंदाच्या वर्षापासून देवाचे ऑनलाईन दर्शन देखील होणार आहे. परिसरात स्वच्छतागृह देखील बांधण्यात आला आहे आणि यात्रेकरूंसाठी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी दहिवडीतून मी मृणालिनी यम.